संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, पहलगाम हल्ल्यानंतर काँग्रेसचं मोदींना पत्र. जम्मू काश्मीरमधील अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं तात्पुरती बंद. काश्मीरच्या विविध भागात दहशतवाद विरोधी मोहीम तीव्र. दहशतवाद विरोधी कारवाई सुरू असल्यानं निर्णय. सीमेवर पाकिस्तानी सैन्याची मुजोरी सुरूच. रात्री कुपवाडा आणि बारामुल्लाजवळ गोळीबार. भारताकडूनही जोरदार प्रत्युत्तर. महाराष्ट्र दिनी नाशिकात महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण. रायगडमध्ये तटकरे तर भुसेंच्या हस्ते अमरावतीत ध्वजारोहण. पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही कायम. हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार आज नाशिक दौऱ्यावर. काँग्रेसकडून सद्भावना रॅलीचं आयोजन. वादग्रस्त विधानावर वडेट्टीवारांनी मागितली माफी. वक्तव्य तोडून मोडून दाखवण्यात आल्याचा दावा. नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी कारवाई. शिक्षण उपसंचालकासह दोघं निलंबित. अटकेच्या पंधरा दिवसानंतर निलंबनाचे आदेश.